palghar जिल्ह्यामध्ये एकही general physician M D medicine doctor शासकीय सेवेत नाही. palghar जिल्ह्यामध्ये दरवर्षी तीस ते पस्तीस मातांचा मृत्यू होतो, दरवर्षी चारशे पाचशे सहाशे बालकांचा मृत्यू होतो. हा सरकारी आकडा आहे. या ठेक्यावर अनेक आरोप झाले, यात कोट्यावधीचा घोटाळा झाला, काही मंत्र्यांचे नातेवाईकांनी कंपन्या काढल्या आणि मग त्यांनी त्यात कॉम्पिटिशनला उतरले आणि अचानक बीबीजीचा ठेका काढण्याची घोषणा झाली, पुन्हा अचानक बीबीजीला ठेका मिळाला. या बीबीजीच्या किंवा एकशे आठ ॲम्ब्युलन्सच्या ठेक्यामध्ये कोट्यावधीचा गैरव्यवहार झाला हे सगळ्यांना माहिती आहे. दहा वर्षामध्ये नव्या ॲम्ब्युलन्स देण्याची जबाबदारी कोणाची? एकशे दोन ॲम्ब्युलन्स चालक जो चोवीस चोवीस तास ड्युटी देतो त्या ॲम्ब्युलन्स चालकाला सहा ते आठ हजार रुपये पगार आहे महिन्यात. पूर्णपणे प्रसूतीला तयार नव्हती तर मग तिची रस्त्यात डिलिव्हरी कशी झाली? याचा कधी अभ्यास इथले आमदार, इथले खासदार, इथले मंत्री, इथले जबाबदार लोकप्रतिनिधी करतील का, हा प्रश्न. आपल्याकडच्या कोलमडलेल्या आरोग्य व्यवस्थेचं निदान होत नाही. सुदैवाने डॉक्टर hemantsavara सारखा चांगलं लोकप्रतिनिधी या जिल्ह्याला मिळालेला आहे. ते स्वतः डॉक्टर आहेत, palghar जिल्ह्यामध्ये आरोग्य सेवेत त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्याकडे जनतेची खूप मोठी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी Pramod Pawar, Maharashtra twenty four news नेटमध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार चौदा साली विभाजित झालेला palghar जिल्हा, आदिवासी बहुसंख्य लोक जिथे राहतात, आदिवासी बहुल ज्या जिल्ह्याला म्हटलं जातं आणि आदिवासींचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून ज्या palghar जिल्ह्याची निर्मिती दोन हजार चौदा म्हणजेच दहा वर्षापूर्वी झाली. पण या दहा वर्षामध्ये palghar जिल्ह्याचा काय विकास झाला, आदिवासींचे प्रश्न कुठे मार्गी लागले, हे प्रश्न आजही अनुत्तरितच राहिलेले आहेत. शहरीकरण झालं, शहरांचा विकास झाला, वसई विरार palghar असेल, बोईसर असेल, वाड्यातला काही शहरी भाग असेल, इथे विकासाचे आपल्याला डोंगर दिसतात. पण जव्हार, मोखाडा, विक्रमगड, त्याचबरोबर डहाणू, तलासरी या भागातल्या दारिद्र्याच्या आणि बेरोजगारी, भूक, आरोग्याच्या समस्यांची दरी आजही तशीच आहे. <clears throat> कुंदा वैभव पडवळे यात एकतीस वर्षीय महिलेचा दोन दिवसापूर्वी प्रसूती दरम्यान मृत्यू झाला. ही एकटीच नाही, या कुंदाताईच्या आधी अनेक महिलांचा palghar जिल्ह्यामध्ये मृत्यू झालेला आहे. अगदी नावच घ्यायची तर वांगणी येथील सोळा वर्षीय एक कुमारी माता, <clears throat> कोल्ह्याचा पाडा येथील आशा भुसारा, जिचं मृत्यू प्रकरण मागच्या महिन्यामध्ये गाजलेलं, त्याचबरोबर डहाणू तालुक्यातली पिंकी डोंगरकर, <clears throat> ह्या तीन अगदी लेटेस्ट घटना आहेत. दोन हजार दहा चौदा नंतर म्हणजे या जिल्ह्याच्या निर्मितीनंतर palghar जिल्ह्यामध्ये तब्बल चार हजार एकोणावीस बालमृत्यू झाले, तर एकशे एकोणपन्नास माता मृत्यूंची नोंद आहे. हा सरकारी आकडा आहे. प्रत्यक्ष जर आपण ग्राउंडला जाऊन माहिती घेतली तर यापेक्षा भयान वास्तव palghar जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात निधी येतो, ठेकेदार इथले कोट्याधीश झाले, तेवढे टेंडरचे, ठेक्याचे, विकासाचे पैसे या जिल्ह्यामध्ये येतात. म्हणजे दहा वर्षापूर्वी ज्याच्याकडे एक कोटीची मालमत्ता नसेल तोच ठेकेदार palghar जिल्ह्यामध्ये आज शे दोनशे कोटीचा अधिकृत मालमत्ता धारक झाला. म्हणजे ठेकेदारांचा विकास या जिल्ह्याने केला, पण या जिल्ह्यातला मूल निवासी आदिवासी ज्या घटकासाठी जिल्ह्याचं विभाजन केलं, ज्या घटकासाठी जिल्ह्याची निर्मिती केली, त्या घटकाचा विकास मात्र झाला नाही. त्या घटकासाठी असलेल्या आरोग्य सुविधा किंवा मूलभूत सुविधा इतर या आजही तशाच समस्या आव असून उभ्या आहेत. आता थोडं आपण आरोग्यावर बोलू की palghar जिल्ह्याच्या आरोग्याचा प्रश्न नेहमीच समोर येतो. मग तो कुपोषण असेल, वावर वांगणीचं बालमृत्यू प्रकरण असेल, दोन हजार सोळाचं सागर वाघ कुपोषण प्रकरण असेल, हे सगळ्या प्रकरणात palghar जिल्हा चर्चेमध्ये आला. आता या दहा वर्षात काय बदललं तर दहा वर्षात सत्ता बदलली, सरकार बदललं, आमदार बदलले, मंत्री बदलले, खासदार बदलले, बरेच बदल झाले, राजकीय बदल झाले, सत्तांतरं झाली, पण palghar जिल्ह्यामधल्या समस्या आजही तशाच का आहेत हा प्रश्न कुणीच एकमेकाला विचारत नाही किंवा स्वतःला विचारत नाही. प्रत्येक वेळेस माता मृत्यू बालमृत्यू झालं की चौकशी समिती नेमायची, लोकांच्या तोंडाला पानं पुसली जातील, कोणत्याही अधिकाऱ्यावर, मंत्र्यावर किंवा जबाबदार तो सभापती असेल आरोग्याचा किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, जिल्हा आरोग्य अधिकारी असेल किंवा सिव्हिल सर्जन असेल, यांच्या कोणावरच बालंट येणार नाही असा रिपोर्ट बनवायचा. एखाद्या ॲम्ब्युलन्स चालकाला, एखाद्या नर्सला, एखाद्या सिस्टरला किंवा एखाद्या शिपायाला बळी बनवायचं. फार फार तर बळी बनवलं तर एखाद्या कॉन्ट्रॅक्च्युअल डॉक्टरला बळी बनवायचं आणि रिपोर्ट अधिकाऱ्यांच्या वरिष्ठाच्या तोंडाला तोंडावर मारायचा आणि ते प्रकरण दडपायचं. अशीच काय ती परिस्थिती आहे. या परवाच्या घटनेमध्ये थोडक्यात घटनेचा तपशील तुम्हाला सांगतो की कुंता वैभव पडवले ही एकतीस वर्षीय महिला गालतर येथे होती आणि हिने कुर्जे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सगळ्या प्राथमिक तपासण्या केल्या होत्या, लक्षात घ्या. आणि या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तपासण्या केल्यानंतर तिने ज्या काही टेस्ट त्यांना सांगितल्या जातील त्या सगळ्या टेस्ट कुंताताईने केलेल्या होत्या. म्हणजे कोणत्याही टेस्टला, कोणत्याही तपासणीला तिने नकार दिलेला नव्हता. हे सगळं केल्यानंतर तिची डिलिव्हरी डेट आली. तिला परवा साधारण दुपारी बाराच्या सुमारास तिला प्रसूती कळा व्हायला लागला किंवा पोटात दुखायला लागलं. मग तिला तिच्या भावाने तिला विक्रमगडच्या ग्रामीण रुग्णालयात नेलं. प्रत्येक बालमृत्यू किंवा माता मृत्यूचं जे प्रकरण समोर आलं त्यात नीट निरीक्षण करून बघा की पहिल्यांदा पेशंट आर एचला नेलाय, ग्रामीण रुग्णालयात नेलाय आणि त्यानंतर त्या पेशंटला पुढे हलवण्यात आलं. जव्हारचा पेशंट नाशिकला, मोखाड्याचा पेशंट नाशिकला, डहाणू तलासरीचा पेशंट सेलवास गुजरातला, असाच तुम्हाला इतिहास सापडेल. त्याचप्रकारे कुंदा कुंताताईला जव्हार येथे आणलं. आता सगळ्यात धक्कादायक गोष्ट जी अनेक माध्यमांनी ही बातमी कव्हर केली पण ती समोर आली नाही. जेव्हा कुंताताईला विक्रमगडवरनं रेफर केलं तेव्हा तिला विक्रमगडवरनं द्यायला जायला जी ॲम्ब्युलन्स दिली, कारण काय सांगितलं की इथे बाळाच्या तुमच्या पोटात पाणी जास्त आहे, बाळाच्या जर नाकातोंडात पाणी गेलं असेल तर त्याला ठेवण्यासाठी इथे व्यवस्था नाही, म्हणजे एन I C U नाही आहे. आणि तिला एका ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं. त्याच ॲम्ब्युलन्समध्ये अजून एक प्रसूती कळा असलेल्या महिलेला ठेवलेलं होतं. म्हणजे विक्रमगडवरनं बारा साडेबारा वाजता जी ॲम्ब्युलन्स निघाली त्या ॲम्ब्युलन्समध्ये, त्या रुग्णवाहिकेमध्ये एकाच वेळी दोन पेशंट कोंबण्यात आले. जेव्हा अशा प्रकारच्या एमर्जन्सी पेशंटला रेफर केलं जातं तेव्हा त्याला अकंपनी द्यावी लागते, त्याला सोबत करावी लागते, ती डॉक्टर्स किंवा प्रशिक्षित नर्सला सोबत ठेवावं लागतं. पण विक्रमगड ग्रामीण रुग्णालयाने अशा प्रकारची कोणतीही काळजी घेतली नाही आणि त्या पेशंटला, त्या दोन्ही पेशंटला त्या गाडीमध्ये कोंबलं आणि ॲम्ब्युलन्स चालकाच्या भरोशावर त्यांना जव्हारला पाठवलं. जव्हारमध्ये गेल्यावर काय झालं तर जव्हारमध्ये तिथे असलेले डॉक्टर आशिष सोनवणे हे कॉन्ट्रॅक्च्युअल किंवा ऑन कॉल डॉक्टर आहेत. तीन दिवस ते असतात, तीन दिवस दुसरे एक डॉक्टर असतात आणि त्या डॉक्टरांच्या भरवशावर या महिलेची प्रसूती रात्री बारा साडेबारा वाजता तिला साधारणपणे तिला प्रसूतीगृहात घेण्यात आलं आणि अवघ्या पाच दहा मिनिटात सांगितलं की ती दगावली. तिचं बाळ सक्शन करून काढण्यात आलं आणि त्या पंपने काढण्यात आलं कोणत्या, आणि मग तिला बाळाला पुन्हा एकदा एन I C यूमध्ये किंवा त्या पेटीमध्ये ठेवलं, इन्क्युबेटरमध्ये, पण त्या बाळाचाही मृत्यू झालेला होता. म्हणजे एका निष्पाप महिलेचा आणि तिच्या बाळाचा जीव घेण्याचं काम या आरोग्य व्यवस्थेने केलं. आता त्या सगळ्या जे चौकशा सुरू झाल्यात, बैठका सुरू झाल्यात, काय होणार आहे बैठकीमध्ये? एखाद्या ॲम्ब्युलन्स चालकाला, एखाद्या शिपायाला, एखाद्या नर्सला, त्या कुरुंजाच्या एखाद्या नर्सला, आशाताईला किंवा कोणाला तरी एका कोंबड्या बकऱ्याचा बळी दिला जाईल. यातला प्रमुख जबाबदार कोण याचा कधी कोणी विचार करत नाही. आपण थोडा इतिहास बघितला तर या असाच प्रकारचा एक मृत्यू मोखाड्यामध्ये झालेला, रुपाली भाऊ रोज. आता रुपाली ही मोखाड्यातली एक महिला होती आणि तिला तिच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेल्यानंतर तिला सव्वीस सात दोन हजार तेवीस रोजी तिची पहिली तपासणी झाली. त्यानंतर तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू झाला आणि नंतर तिला जेव्हा तिला पंधरा जानेवारी रोजी प्रसूती वेदना झाल्या तेव्हा तिला मोखाडा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिथल्या तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळ पोटातच दगावलं, हिला पुढे घेऊन जा आणि तिला नाशिकला नेण्यात आले. आणि एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तिची म्हणजे बरोबर मागच्या वर्षी तिचा मृत्यू झाला नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. नंतर याची चौकशी लागली, बातम्या झाल्या, चौकशी असा अहवाल अशाच प्रकारे गुंडाळण्यात आला, पण आपण त्या चौकशी अहवालाचं पूर्ण ॲनालिसिस केलं, त्यातला थोडासा भाग तुम्हाला सांगतो मी. माता मृत्यूची घटना घडले म्हणून त्या गोष्टीची कल्पना असावी म्हणून की रुपाली रोज हिचं रुपाली भाऊ रोज हिची जेव्हा सव्वीसला पहिली तपासणी झाली तेव्हा तिचा एच बी हिमोग्लोबिन जो असतो शरीरामध्ये महिलेच्या तो अकरा पॉईंट तीन एवढा होता. नंतरची तपासणी झाली तेरा दहा रोजी तेव्हा तिचा एच बी दहा पॉईंट पाच. तिसऱ्या तपासणीमध्ये तिचा एच बी दहा. पुन्हा तिची बारा जानेवारीला तपासणी झाली तेव्हा तिचा एच बी आठ एवढा होता. म्हणजे काय, तर ती जेव्हा पहिल्यांदा डॉक्टरकडे आली, पहिल्यांदा पी एस सीमध्ये आली तेव्हा तिचा एच बी अकरा पॉईंट तीन होता. आणि पी एस सीची एच बी वाढवण्याची किंवा लोह वाढवण्याची जी ट्रीटमेंट आहे, मग आयर्न सुक्रोज असेल, इंजेक्शन गोळ्या असतील किंवा वेगवेगळ्या तपा मेडिसिन्स आपल्या गव्हर्नमेंटकडनं मिळा मिळतात. या गोळ्या घेतल्यानंतर रुपाली रोजचा एच बी अकरा पॉईंट तीनहून थेट आठवर आला. आपल्या आरोग्य विभागात येणाऱ्या मेडिसिनची तपासणी होते का? आपल्या आरोग्य विभागात ज्या सरकारी सप्लाय मेडिसिनचा होतो तो खरंच परिणामकारक आहे का? आपल्या मेडिसिनच्या पुरवठादारकाला एखाद्या मंत्री आणि एखाद्या अधिकाऱ्याच्या नातेवाईकाला तर कंत्राट दिलेलं नाही ना? त्याची तिजोरी भरण्यासाठी तर मेडिसिनचं कंत्राट दिलेलं नाही ना? हा प्रश्न इथे खऱ्या अर्थाने आहे. या मेडिसिन खरंच आपल्या रुग्णांवर उपयोग परिणाम करतात का? उपयोग होतो का त्यांचा? म्हणजे आदिवासींना मेडिसिन द्यायच्या, गरिबांना मेडिसिन द्यायच्या, म्हणजे जनावरांना मेडिसिन द्यायच्या, अशा पद्धतीची ही व्यवस्था तयार केलेली आहे. त्यामुळं रेग्युलर ट्रीटमेंट घेणाऱ्या आदिवासी महिला ज्या पी एस सीला रेग्युलर जातात, आशा वर्कर त्यांना नेतात, तरीही त्यांचा प्रसूती दरम्यान मृत्यू कसा होतो, त्यांच्यामध्ये रक्ताची कमतरता कशी राहते, हा इथे खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे इन्स्टिट्यूशन डिलिव्हरीचा. प्रत्येक वेळेस पी एस सीला जर पेशंट नेला तर काय उत्तर दिलं जातं की डॉक्टर्स नाही आहेत किंवा इथे सीझर होईल, सीझरची व्यवस्था नाही, हिला पुढे घेऊन जा. आणि पुढे नेताना असं लक्षात येतं की ॲम्ब्युलन्समध्ये नेताना त्या महिलेची रस्त्यातच डिलिव्हरी झाली. जर तिचं सीझर होतं, तिचं जर प्रॉपर ओपनिंग नव्हतं, three finger opening, two finger opening नव्हतं किंवा ती पूर्णपणे प्रसूतीला तयार नव्हती, तर मग तिची रस्त्यात डिलिव्हरी कशी झाली, हा प्रश्न आहे. मग जेव्हा अशा प्रकारच्या रस्त्यात डिलिव्हरी होतात तेव्हा तिला रेफर केलेल्या डॉक्टरला जाब विचारला जातो का? नाही जात. बऱ्याच वेळा काय होतं की मुलाच्या मानेभोवती नाळ आहे, त्याला पुढे न्यावं लागेल, हे कारण दिलं जातं आणि पुढे जाऊन ती एखाद्या ठिकाणी एखादी प्रशिक्षित दाई किंवा घरी तिची डिलिव्हरी केली जाते. तेव्हा डॉक्टरला आपण जाब विचारतो का? नाही विचारत.
अनेक वेळा अशा पद्धतीच्या रेफरल पेशंटला रस्त्यातच मृत्युमुखी पडावं लागतं. अनेक वेळा मृत महिला मृत होते, तिच्या पोटातलं बाळ मृत होतं, पण ती रेफर करताना रेफर करणाऱ्या डॉक्टरने तिची प्रसूती का केली नाही? प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्रसूती करण्याची परवानगी नाही आहे का, किंवा त्यांची जबाबदारी नाही आहे का? ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रसूती करण्याची जबाबदारी नाही आहे का? हा प्रश्न कधी आपण त्यांना विचारत नाही. प्राथमिक आरोग्य केंद्रातून आर एचमध्ये, आर एचमधून उपजिल्हा रुग्णालयात आणि उपजिल्हा रुग्णालयातून नाशिक किंवा सेलवासला पाठवलं जातं किंवा ठाण्याला पाठवलं जातं. आता हे पाठवण्याची प्रक्रिया करणाऱ्या ॲम्ब्युलन्सवर आपण बोलूया. आपल्याकडे एकशे दोनचे ॲम्ब्युलन्स प्रत्येक पी एस सीमध्ये आहेत. तुम्ही जरी जाऊन कधी त्या पी एस सीतल्या एकशे दोन ॲम्ब्युलन्स चालकांचा पगार विचारा. एकशे दोन ॲम्ब्युलन्स चालक जो चोवीस चोवीस तास ड्युटी देतो त्या ॲम्ब्युलन्स चालकाला सहा ते आठ हजार रुपये पगार आहे महिन्याला. एक ठेकेदार कोणतरी नेमला जातो, त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, त्याला पंधरा वीस हजार पगार दिला जातो. तो चाळीस पन्नास टक्के नफा कट करून अधिकाऱ्यांना पैसे, यांना पैसे असं वाटून पाच ते सहा हजार रुपये त्या ॲम्ब्युलन्स चालकाला देतो. वीस वीस वर्ष काम केलेले ॲम्ब्युलन्स चालक अत्यंत वेदनादायी जीवन या एकशे दोन सेवेत कर काम कर व्यतीत करत आहेत, तरी पण ते त्यांच्या क्षमतेप्रमाणे सेवा देतात. दुसरी आहे एकशे आठ सेवा. एकशे आठ ही सेवा राज्यभरामध्ये जवळपास सातशे छप् सतराशे छप्पन ॲम्ब्युलन्स येण्याचं मोठं प्रो प्र मोठं प्रमोशन, मोठा कार्यक्रम आरोग्यमंत्र्यांनी केला. राज्यभरामध्ये नऊशे सदतीस ॲम्ब्युलन्स एकशे आठचे आहेत, त्यापैकी palghar जिल्ह्यामध्ये एकोणतीस ॲम्ब्युलन्स आहेत. आता एकशे आठ ॲम्ब्युलन्सची तक्रार असते, मिळत नाही गाडी, वेळेवर येत नाही वगैरे वगैरे, पण याच्या मागची कारणं आपण शोधली का? बीबीजी नावाच्या कंपनीने एकशे आठचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं. राज्यभरामध्ये नऊशे सदतीस ॲम्ब्युलन्स आहेत. palghar जिल्ह्यातली मी तुम्हाला दुरावस्था सांगितली तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की एकोणतीस गाड्या ज्या palgharमध्ये आल्यात त्या दोन हजार चौदाला आल्यात. या गाड्यांचं आयुष्य दहा वर्ष झालेलं आहे आणि दहा वर्षात प्रत्येक ॲम्ब्युलन्स सात आठ नऊ लाख किलोमीटर चाललेली आहे. म्हणजे ती ॲम्ब्युलन्स एवढी डब घ्यायला आलेली आहे की कोणत्याही क्षणी ॲम्ब्युलन्सचे दोन तुकडे होऊ शकतात, अशी अवस्था प्रत्येक एकशे आठ ॲम्ब्युलन्सची आहे. कुणाचा दरवाजा निघाला आहे, कुणाचा स्ट्रेचर निघाला आहे, कुणाचा टायर निघाला आहे, कुणाची स्टेपनी निघाले, कुणाची स्टेअरिंग निघाले. अशा पद्धतीच्या नादुरुस्त ॲम्ब्युलन्स हे ड्रायव्हर चालवतात. आता ड्रायव्हर किती आहेत तर एकोणतीस गाड्यांना एकोणतीस ड्रायव्हर डेला आणि एकोणतीस ड्रायव्हर नाईटला. तसं खरं पाहिलं तर तीन शिफ्ट केल्या पाहिजेत आणि जवळपास सत्याऐंशी ड्रायव्हर यांना पाहिजेत. पण असं न करता यांच्याकडे फक्त पस्तीस ते चाळीस ड्रायव्हर आहेत. बऱ्याच ठिकाणी ड्रायव्हरच्या जागा रिक्त आहेत. मी तुम्हाला सिंगल ड्रायव्हर गाडी सांगतो तुम्हाला. सोमटा, कुडूस, वाडा, मोखाडा, तलासरी, उधवा, मनोर, विक्रमगड, वसई या ठिकाणी फक्त एकच चालक आहे आणि बाकी ठिकाणी काही ठिकाणी दोन चालक आहेत, काही ठिकाणी चालकच नाही. अशी परिस्थिती या एकशे आठ ॲम्ब्युलन्सची आहे.
त्या अवस्थेत एकशे आठ सेवा देण्याचं काम तिथला स्टाफ करतो. कारवाई कोणावर होते? तिथल्या एखाद्या ड्रायव्हरवर कारवाई होते, त्यांच्या एखाद्या मॅनेजरवर कारवाई होते, जिल्ह्याच्या व्यवस्थापकावर कारवाई होते. या व्यवस्थेवर कारवाई कधी होणार? एकशे आठ ॲम्ब्युलन्स जर नादुरुस्त आहेत, दहा वर्षामध्ये नव्या ॲम्ब्युलन्स देण्याची जबाबदारी कोणाची? सरकारने एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय पारित केलं आणि नवीन कंत्राटदाराला ठेका देण्याचं घोषित केलं. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी मोठी स्टेटमेंट दिलेली विधान परिषदेमध्ये जेव्हा हा प्रश्न उपस्थित झाला. ते आता आरोग्यमंत्री नाही आहेत, पण त्यांनी एक स्टेटमेंट दिले की आता बीव्हीजेचं काम चांगलं नाही आहे, बीव्हीजेला अनेक राज्यामधून ब्लॅकलिस्टेड केलेलं आहे. मी स्वतः मेळघाटला गेलो तेव्हा ॲम्ब्युलन्स सेवा देण्यात आली नव्हती किंवा रेकॉर्डला ॲम्ब्युलन्स चाललेल्या पण प्रत्यक्ष ॲम्ब्युलन्स चालल्या नव्हत्या, सी सी टी व्हीमध्ये दिसल्या नव्हत्या. म्हणजे अनेक तक्रारी त्यांनी बीव्हीजेला सांगितल्या आणि यापुढे Maharashtra सरकार स्वतःची ॲम्ब्युलन्स सेवा एकशे आठ सेवा स्वतः ऑपरेट करणार, वॉर रूम काढणार असं तानाजी सावंतांनी जाहीर केलं. पण नंतर ती घोषणा हवेतच विरून गेली. मुळात विधान परिषदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये केलेलं स्टेटमेंट हे शासन निर्णयाच्या तोडीचं असतं, तो शासनाचा निर्णय असतो आणि एखाद्या मंत्र्याने केलेलं स्टेटमेंट. पण अशा प्रकारचे स्टेटमेंट आपल्याकडे हवेत विरून जातात, हे आपल्या Maharashtra साठी नवीन नाही. त्यानंतर पुन्हा नवीन ठेकेदाराचा जी आर आला, नवीन ठेकेदार नेमण्याची चर्चा झाली आणि पुन्हा एकदा बीव्हीजेला ठेका मिळाला. या ठेक्यावर अनेक आरोप झाले, यात कोट्यावधीचा घोटाळा झाला, काही मंत्र्यांचे नातेवाईकांनी कंपन्या काढल्या आणि मग त्यांनी त्यात कॉम्पिटिशनला उतरले आणि अचानक बीव्हीजेचा ठेका काढण्याची घोषणा झाली, पुन्हा अचानक बीव्हीजेला ठेका मिळाला. या बीव्हीजीच्या किंवा एकशे आठ ॲम्ब्युलन्सच्या ठेक्यामध्ये कोट्यावधीचा गैरव्यवहार झाला हे सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या आमदारांना, सगळ्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना किंवा आरोग्यमंत्र्यांना सगळ्यांना माहिती आहे. तुकाराम मुंढे नावाचा प्रामाणिक अधिकारी जेव्हा या आरोग्य विभागात आलेला तेव्हा या तुकाराम मुंढेंनी या आरोग्य विभागातल्या भ्रष्टाचाराच्या अनेक गोष्टी बाहेर काढल्या. तुकाराम मुंढेंनी या आरोग्य विभागातला भ्रष्टाचार साफ करण्यासाठी त्यांनी चंग बांधला होता, त्यांनी खूप प्रयत्न केले आणि सगळ्या सिस्टमला डेव्हलप करण्याचं, सगळा कचरा काढण्याचं काम केलं होतं. पण अचानक सन्माननीय मुख्यमंत्री यांनी एक तुकाराम मुंढेंनाच आरोग्य विभागातून साफ केलं, त्यांना कोणतीतरी एक साईड पोस्टिंग दिली. म्हणजे प्रामाणिक अधिकाऱ्याला इथे थारा नाही आणि या सगळ्या भ्रष्ट व्यवस्थेला इथे वाव आहे. तो विषय वेगळा आहे, पण या सगळ्याचे परिणाम आमच्या palghar जिल्ह्याला भोगावे लागतात. या सगळ्या परिणामांतून palghar जिल्ह्यामध्ये दरवर्षी तीस ते पस्तीस मातांचा मृत्यू होतो, दरवर्षी चारशे पाचशे सहाशे बालकांचा मृत्यू होतो. हा सरकारी आकडा आहे, पण त्या पलीकडे जाऊन आपण जर ग्राउंड सर्वे केला, ग्राउंड रिपोर्ट घेतला तर चार पटीने बालमृत्यू आणि चार पटीने माता मृत्यू होतात. आणि मग बळी कोणाचा दिला जातो? एखाद्या शिपायाचा, कर्मचाऱ्याचा, आशासेविकेचा, नर्सचा किंवा फार फार तर ॲम्ब्युलन्सच्या चालकाचा.
palghar जिल्ह्यामध्ये असलेले एकमेव बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मराड यांना सिव्हिल सर्जन केलं. दोन हजार चौदा साली निर्माण झालेल्या जिल्ह्याचं दहा वर्षात हे सरकार सिव्हिल हॉस्पिटल उभारू शकलं नाही. सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे palghar जिल्ह्याला, त्यामुळे ठाणे सिव्हिल, नाशिक सिव्हिल आणि गुजरातला पेशंट पाठवतात. ही किती दुर दुर दुर्दैवी अवस्था आहे palghar जिल्ह्याची. ज्या palghar जिल्ह्याला कॅबिनेट मंत्री मिळाले होते, ज्या palghar जिल्ह्याला लागून असलेल्या ठाणे जिल्ह्याचे आमदार एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले, पण palghar जिल्ह्यामध्ये सिव्हिल रुग्णालय झालं नाही. काम सुरू आहे, काम सुरू आहे, ठीक आहे, काम सुरू राहील. एकमेव बालरोग तज्ज्ञ आणि चांगली सेवा देणारे डॉक्टर म्हणून ज्यांची ओळख होती त्या डॉक्टर मराठांना सी एस केलं, सिव्हिल सर्जन केलं, जिल्हा शल्यचिकित्सक केलं. आता डॉक्टर मराठ काय करतात, ती सध्या काय करते, तसा प्रश्न जर आपण विचारला डॉक्टर मराठ सध्या काय करतात, तर डॉक्टर मराठ सध्या ऑफिशियल कामं, क्लेरिकल वर्क करण्यासाठी palgharला बसतात. त्यांनी मेडिकल वर्क बंद केलं आणि क्लेरिकल वर्क चालू केलं, कारण ते सी एस झाले. त्यामुळे आताची जबाबदारी डॉक्टर महाले नावाच्या डॉक्टर्सवर कुटीर रुग्णालयाची आली. डॉक्टर महाले आणि दोन कॉन्ट्रॅक्च्युअल किंवा ऑन कॉल डॉक्टर हे एक उपजिल्हा रुग्णालयाचा भार सांभाळतात. palghar जिल्ह्यामध्ये कुठेही स्त्रीरोग तज्ज्ञ नाही, palghar जिल्ह्यामध्ये कुठेही बालरोग तज्ज्ञ नाही आणि सगळ्यात दुर्दैवाची बाब, palghar जिल्ह्यामध्ये एकही general physician M D medicine doctor शासकीय सेवेत नाही. याचा कधी अभ्यास इथले आमदार, इथले खासदार, इथले मंत्री, इथले जबाबदार लोकप्रतिनिधी करतील का, हा प्रश्न आहे. प्रत्येक वेळेस मिटिंग घ्यायची, ऑर्डर्स करायच्या, घोषणा करायच्या, चौकशी समिती नेमायची आणि तिचा अहवाल असा बनवायचा की कोणावरच आरोप येणार नाही, प्रशासन बदनाम होणार नाही. इथला सभापती काय करतो आरोग्याचा, इथला जिल्हा आरोग्य अधिकारी काय करतो, त्याची जबाबदारी काय, इथल्या एकशे आठ सेवेवर किती प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर डबल ड्युटी करतात याचा माहिती काढा. किती गव्हर्नमेंटचे डॉक्टर प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात याची माहिती काढा. किती गव्हर्नमेंटचे डॉक्टर ट्वेंटी फोर आवर्स मुख्यालयात राहतात याची माहिती काढा. किती गव्हर्नमेंटचे डॉक्टर palghar जिल्ह्यात ड्युटी करून राहायला संध्याकाळी घरी नाशिकला जातात याचा अभ्यास करा. किती गव्हर्नमेंटचे डॉक्टर सरकारी पैशात पी जी करायला गेलेत त्याची माहिती काढा. किती गव्हर्नमेंटचे डॉक्टर ज्यांच्यावर बॉन्ड असतो, सहा महिने आरोग्य सेवा ग्रामीण भागात दिली पाहिजे, ते प्रत्यक्ष बॉन्डची अंमलबजावणी करतात याची माहिती काढा. प्रश्न खूप आहेत. <clears throat> जर त्याचं सोल्युशन काढायचं असेल, कोणत्याही आजाराचा जर उपचार करायचा असेल तर त्याचं निदान होणं गरजेचं आहे. आपल्याकडच्या कोलमडलेल्या आरोग्य व्यवस्थेचं निदान होत नाही. सुदैवाने डॉक्टर hemantsavaraसारखा चांगलं लोकप्रतिनिधी या जिल्ह्याला मिळालेला आहे. ते स्वतः डॉक्टर आहेत. palghar जिल्ह्यामध्ये आरोग्य सेवेत त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्याकडून जनतेची खूप मोठी अपेक्षा आहे. या आरोग्य व्यवस्थेचा किंवा हे सगळी आजारी आरोग्य सिस्टमचा निदान करून मगच त्याच्यावर चांगला उपचार केला पाहिजे. पण हे निदान करताना चामडी बचाव धोरण करून रिपोर्ट बनवणाऱ्या अधिकाऱ्यांवर भरोसा ठेवून चालणार नाही.
हस्तिदंत मनोऱ्यात बसून आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेच्या आरोग्याची धोरणं ठरवलेले मंत्री चालणार नाही. ज्याला ग्रासरूटचा जमिनीवरचा अभ्यास आहे अशा माणसाचे विचार, अशा माणसाचा अनुभव, मग तो एखादा रिटायर्ड डॉक्टर असेल, या भागात काम केलेला एखादा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता असेल, त्यांनी आरोग्यावर काम केलं आहे, किंवा एखादा चांगला डॉक्टर असेल, या सगळ्यांचे सल्ले, या सगळ्यांच्या सूचनांचा विचार केला पाहिजे, प्रत्यक्ष ग्राउंड सर्वे केला पाहिजे आणि या भागामधली आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी पहिल्यांदा इथलं खऱ्या अर्थाने जे काही निदान असेल ते निदान समोर आलं पाहिजे. डॉक्टर दीपक सावंत हे आरोग्यमंत्री होते, ते विरोधी पक्षात असताना त्यांनी ज्या स्टेटमेंट केलेल्या, नंतर ते आरोग्यमंत्री झाले. आज त्यांची एक स्टेटमेंट मी एका बातमीमध्ये वाचली, ते वीस वर्षापूर्वी या तिथल्या आरोग्य व्यवस्थेवर ज्या शब्दांचा उल्लेख करायचे ते शब्द त्यांना परत उच्चारण्याची वेळ आली आहे. आज इथे बोलतात की डॉक्टरांची कमतरता आहे म्हणून बालमृत्यू होतात, आरोग्य व्यवस्था कोलमडलेली आहे. म्हणजे वीस वर्षाच्या कालावधीनंतरही एका माजी आरोग्यमंत्र्याला मोखाड्यात येऊन अशा प्रकारचे स्टेटमेंट देण्याची वेळ येते, ही खूप दुर्दैवी आहे. palghar जिल्ह्यामध्ये राजकारणी, नेते, ठेकेदार कोट्याधीश आहेत, पण इथला गरीब आदिवासी बांधव जो स्थलांतरित होतो, मजुरी करतो, रोजची मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो, त्या आदिवासी गरीब दुर्बल घटकाला साधी आरोग्य सेवा मिळत नाही. यापेक्षा मोठं दुर्दैव या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्त्या वर्षात, संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात नसेल असं मला वाटतंय. धन्यवाद.